नाशिकमध्ये श्रीराम अक्षदा मंगल कलश यात्रा, जाणून घेऊया काय आहे नेमकी ही यात्रा. संपूर्ण भारतीयांचं श्रद्धास्थान असलेल्या प्रभू श्रीराम यांचे अयोध्येतील मंदिर उभारणीचं काम आता अंतिम टप्प्यात आलंय. येत्या बावीस जानेवारीला या मंदिरात भगवान श्रीराम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा देखील होणार आहे. या सोहळ्यासाठी नागरिकांना अयोध्येहून आणलेल्या अक्षदा देत आमंत्रित करण्यात आलंय. नाशिकच्या पंचवटी येथील रामकुंड येथून या श्रीराम अक्षदा मंगल कलश यात्रेची सुरुवात करण्यात आली. ही यात्रा गोदाघाटावरील रामकुंड, मालेगाव स्टँड, पंचवटी कारंजा मार्गे काळाराम मंदिरपर्यंत काढण्यात आली. या यात्रेमध्ये शेकडो भाविकांनी सहभाग घेतला. यात्रेत ढोल पथक, लेझिम पथक देखील सहभागी झाले. श्रीरामाच्या जयघोषात यात्रा ऐतिहासिक आणि प्रसिद्ध अशा श्री काळाराम मंदिराजवळ समाप्त करण्यात आली. Bureau report, nine news Maharashtra. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अजीज सय्यद.